नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवार, शेवटचा गुरुवार आहे. उद्यापनाची तयारी चालू आहे आणि आता इकडे स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. पूजा वगैरे बाहेर हॉलमध्ये मांडले, तुम्हाला दाखवते मी पूजा कुठं मांडलेली आहे. हॉलमध्ये पूजा मांडले आणि इकडं ह्याची तयारी चालू आहे, आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर मी मस्त अशी खीर, गव्हाची खीर बनवते नेहमीच, तर ती खीर टाकलेली आहे आणि स्वयंपाक करायचा आहे, आता पोती वाचून घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा, कारण आज मी उद्यापन कसं केलेलं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला तर एक छान मस्त अशी कमेंट टाका बरं का, श्री स्वामी समर्थ म्हणून. चला तर आज उद्यापन कसं करणार आहे, आजचं गुरुवारचं उद्यापन पूजेचं, तर हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि इतरांसोबत शेअर करा. चला तर, आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे डाळ वरण फोडणी घालण्यासाठी, वरण शिजायला टाकण्यासाठी डाळ पण काढून घेतली. आणि आता तर पोथी वाचायची राहिली, पोथी वाचायची, आरती आणि नैवेद्य हे सगळं आहे.
तर आता 4:30 4:45चा टायमिंग झालेला आहे. मी इकडं खीर टाकलेली आहे शिजायला, एकीकडे आता वरण करणार आणि त्यानंतर तुमचे सगळं शेअर करते काय काय केलेलं आहे, नैवेद्यासाठी काय बनवलेलं आहे. पूर्ण व्हिडिओ नाही शेअर करणार, पण जे जे थोडं थोडं तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलेलं आहे नैवेद्यासाठी.
तर बघा, ही गव्हाची खीर जी आहे ना, फक्त पाणी आणि तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शिजायला टाकली. आणि आता ही शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये गूळ घालायचा, खोबरं पण टाकायचं राहिले आणि ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, पण आमच्याकडे ड्रायफ्रूट्स ह्याच्यात आवडत नाही, त्यामुळे मी फक्त खोबरं टाकते. आणि पूर्ण शिजली की त्यानंतर त्याच्यात गूळ आणि विलायची पावडर टाकायची, जायफळ टाकायचं, खूप छान लागते. आता हे तूप टाकून फक्त पाणी टाकले आणि शिजायला टाकले. आता हे अर्धी शिजले, अर्धे आणखी शिजायची बाकी आहे.
तर ताईंनो, सकाळी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचा चौथ्या गुरुवारचा पार्ट 1 जो आहे तो मी कालच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि आता हा दुसरा पार्ट आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्हाला सुद्धा बघा 23-24 मिनिटाचा व्हिडिओ बघायला खूपच हे होतं, त्यामुळे मी दोन पार्टमध्ये व्हिडिओ टाकलेले आहेत. एक कालचा झाला आणि हा एक आजचा. तर असे तर कालच्या भागामध्ये मी सकाळी उठल्यापासूनचं माझं सगळं रुटीन पूजा मांडेपर्यंत मी तुम्हाला सगळं शेअर केलं होतं आणि ह्या व्हिडिओमध्ये मी उद्यापन कसं केलेलं आहे हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे अगदी साध्या सिंपल सोप्या पद्धतीनं माझं उद्यापन पण असतं. नेहमी नेहमी जसे मी उद्यापन करते त्याच पद्धतीने ह्यावेळेस पण उद्यापन केलेलं आहे. कसं असतं बघा, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार हे 4च गुरुवार असतात किंवा एखाद्या वेळेस 5 येतो. तर शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं आणि उद्यापन मस्त असं उद्यापनाच्या दिवशी बघा पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, त्यानंतर एखादी सुवासीन किंवा एखादी मुलगी जेवू घालायची असते. तर ह्याच पद्धतीने मी पूर्ण जे आहे ते उद्यापन केलेलं आहे. तर आता मी सकाळी माझी कहाणी वाचायची राहिली होती, कारण पूजा वगैरे मांडोळपर्यंत खूप उशीर झाला होता. त्यानंतर मग फराळ वगैरे केली, दुपारचा टायमिंग झाला आणि म्हटलं तसंही 12-12:30 वाजलेले आहेत, म्हटलं आता कहाणी 4 वाजताच वाचूया. मग दुपारचं बाकीचं जे काय आवराआवरी ते होतं ते सगळं केलं. त्यानंतर मग 4 वाजता फ्रेश झाले, चहा पाणी वगैरे केलं आणि त्यानंतर म्हटलं कहाणी वाचून घेऊया. कहाणी वाचून घेतली की आरती, नैवेद्य, मग बाकीचे नैवेद्याची पण तयारी असते. तर नैवेद्याची आज मी काय पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला नाही. पुण्याला होते त्यावेळेस माझा पुरणपोळीचा स्वयंपाक असायचा, सुवासीन जेवू घालायला. तर इथं काय होतं बघा, इथं बायका ही आहे आमची, आम्ही राहतो ती आहे सगळी शिक्षक कॉलनी, त्यामुळे इथे जास्त कोण कोणाच्या घरी येत नाही. 5 बायकासुद्धा मिळायला इथं मुश्किल आहेत हळदी कुंकाला. तर असं जास्त कसं सर्व्हिसवाले आहेत आणि जास्त कोण कोणाच्या घरी जात नाही असं आहे. आणि हळदी कुंकाला बोलवल्यावर शेजारी पाजारी येतातच, आणि तसंही आमच्या घरी शेजारी घरं थोडीशी कमीच आहेत.
शेजारच्या 4 बायका बोलवल्या होत्या आणि पाचवी एक मुलगी अशी कन्या. तर अशा 5 बायका झाल्या, म्हणजे 4 बायका आणि एक मुलगी झाली. तर असं तर मग मुलीला जेव वगैरे घालायचं असं मग हे केलेलं असतं. आणि पुण्याला होते त्यावेळेस मग मी कसं सुवासीन जेवू घालायचे, तर ह्यावेळेस नाही, तसं थोडंसं वेगळ्या पद्धतीनं केलेलं आहे. जसा काय म्हणतात, जसा देश तसा वेश म्हणल्यासारखं असतं. ज्या भागामध्ये जसं म्हणजे राहणीमान किंवा जसं हे असतं तसंच आपल्याला राहावं पण लागतं. आणि इथं कसं आहे, इथं जास्त कोण कोणाच्या घरी येत नाही, फक्त हळदी कुंकाला किंवा काही कार्यक्रमानिमित्तच येणं जाणं होतं. पण इकडे जास्त मी पाहिलं पण बरं का, ह्या भागामध्ये कोणी लक्ष्मी व्रत केलं पण नाही, कोणी कोणाला बोलवलं पण नाही. मला कसं वाटलं, आम्ही आता पुण्यामध्ये सगळ्या बायका बायका मिळून हळदी कुंकाला एकमेकीला आपल्या आपल्या एकमेकाच्या घरी बोलवायचं, एक एक केळीचं फळ आणि एक एक पुस्तक द्यायचं. पण इथं तसं कोणी कोणाला बोलवलंही नाही. मग मी 4 बायका ज्यांना बोलवलं होतं, इथल्या शेजारच्याच मॅडम आहेत त्यांना बोलवलं होतं चौघींना पण, आणि एक मुलगी बोलवली होती. तर त्यांना विचारलं की तुम्ही केलं नाही का गुरुवार वगैरे, तर त्या म्हटल्या की आम्ही करत नाही म्हटल्या. त्यामुळे मग म्हटलं विषयच वाढवायला नको, कारण इथं आजूबाजूचे लोक काही करत नाहीत, मी एकटीच फक्त करणारी आहे. बाकीचं कसं शिक्षक कॉलनी आहे, सगळे सर्व्हिसवाले आहेत, सगळं असं म्हणजे सगळ्यांचं वेगळं वेगळं आहे. त्यामुळे मग मी ज्या बायका बोलवल्या होत्या त्यांना शूटिंगमध्ये पण मोबाईलमध्ये आपल्या घेतलेलं नाही बरं का व्हिडिओमध्ये. आणि ज्या माझ्या म्हणजे पाठीमागच्या एक दोघी जणी आहेत त्यांनाच फक्त व्हिडिओमध्ये घेतलं. आणि कसं असतं, आपल्यामुळे त्यांना असं कसं तरी वाटायला नको, अफोड वाटायला नको, त्यामुळे मग मी काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही. ज्या माझ्या नेहमीच्या असतात व्हिडिओमध्ये ज्या ज्या येतात त्यांनाच मी घेतलेलं आहे. आणि मग संध्याकाळची वेळ झाली होती, दिवाबत्तीचा टायमिंग झाला होता, तर दिवाबत्ती वगैरे करून घेतली. दारामध्ये एक दिवा लावला आणि तुळशीला एक दिवा लावला. तर बघा कसं आहे, काय काय बायकांना हे सुद्धा माहीत नाही दारामध्ये दिवा का लावायचा असं संध्याकाळच्या टायमाला. त्या आल्या आल्या हळदी कुंकाला मला विचारलं त्यांनी, हा दिवा कशासाठी इथं लावलेला आहे तुम्ही? त्यांना म्हणलं तुम्ही नाही का लावत, तर ते म्हणले मी असलं काही जास्त काही करत नाही म्हणल्या. म्हणजे अजून पण आपल्या आजूबाजूला अशी लोकं आहेत की ते काहीच करत नाहीत, म्हणजे असं त्यांना काही या गोष्टी काही काही जणींना माहीतसुद्धा नाहीत की कसं करावं काय करावं. किंवा स्वामींची सेवेचंसुद्धा बघा बऱ्याच जणीला आमच्या इथं जे आहेत ना राहायला ते सेवेकरी खूप कमी आहेत आमच्या इथं. तर बघा बरीच लोकं आणखीन अशी आहेत त्यांना जास्त नित्यदेवपूजासुद्धा इडीवाकडी करायची, म्हणजे काम केल्यासारखंच घरातलं काम कसं आपण करतो तसंच नित्यदेवपूजासुद्धा करायची, सगळं एडवाकडं करायचं आणि कशी तरी गाठ घालायची दिवसाला. असं खूप जणी असे आणखीन लोकं आहेत त्यांना परमात्म्याचं किंवा ह्या सगळ्या गोष्टीची माहिती नाही किंवा त्या करत नाही तेवढं. तर आता मला पहिल्यांदाच फर्स्ट टाईमच, इथं पहिलंच वर्ष आहे आणि फर्स्ट टाईमच मला ही गोष्ट पाहायला मिळालेली आहे की आम्ही जास्त काही ह्या गोष्टी करत नाहीत आणि काय काय करणारे पण असतात आणि काय काय भागामध्ये. आता पुण्याला बघा एवढं शहरामध्ये पण आपण सगळेजण जे आहेत ते पुण्यामध्ये हे लक्ष्मी महालक्ष्मीचं व्रत करायचे. सगळ्या बायका ज्या आहेत त्या आमच्या सोसायटीमध्ये तर सगळे करायचे, एकूण हळदी कुंकाला बोलवायचे. तर सगळीकडं करतात पण इथंच करत नाही. त्यामुळे मला असं खरं तर एकटीलाच असं एकटं एकटं वाटल्यासारखं होत होतं आणि म्हटलं जाऊ दे मग, ज्यांचं ज्यांचं जसं आहे तसं. पण पुण्याला असं नव्हतं, सगळ्याजणी आम्ही करायचो सोसायटीतल्या.
माझी नागपूर आता त्या दोघी आहेत लावून आणि ह्यांना इथं आवाज येते.
हम्म.
माझ्यापुरत्याच बायका होत्या त्या, चार बायका आणि एक कुमारिका.
हम्म.
पाय दे मला. पाया पडायला पडायचं असतंय ग आज.
हो का?
नैवेद्य तयार आहे, आता दाखवते नैवेद्य. तर नैवेद्यासाठी काय काय बनवले तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्यानं.
जसं की मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की मी नेहमी पुरणपोळीचा स्वयंपाक करत असते, पण ह्यावेळेस मी पुरणपोळी नाही केली. 2 भाज्या केल्या होत्या, साधं वरण भात, चपाती आणि मस्त अशी खीर केली होती. तर अशा प्रकारे मी जेवण बनवलेलं होतं. जास्त काही हे केलं नव्हतं, पुरणपोळी वगैरे काहीच बनवलं नव्हतं आणि साधा स्वयंपाक केलेला होता. साधा म्हणजे गोड केलेली होती, वरण भात केलं होतं, 2 भाज्या केल्या होत्या आणि त्यानंतर खीरसुद्धा केली. तर अशा पद्धतीनं सगळं जे आहे ते साधा सिंपल स्वयंपाकसुद्धा केला. काय की म्हणा, पण कसं असतं आपल्या आजूबाजूला सगळेच करत असले की तो उत्साह आणि ते वेड वेगळंच असतं आणि कोणीच करत नाही, आपण एकटंच करतोय. तर असं जंगलात राहिल्यासारखंच वाटत होतं मला काल. असं कुठलंच गाव नाही किंवा कुठल्या शहरा नाही, पुण्यामध्ये मुंबईमध्ये सुद्धा बायका हे लक्ष्मी व्रत जे आहे ते करतात. आणि खेड्यामध्ये सुद्धा बघा, खेड्यामध्ये तर काही मिळतसुद्धा नाही, पण साध्या सिंपल पद्धतीने का होईना पण लक्ष्मी व्रत हे करतात. आता आम्ही तर आमच्या लहानपणापासून करतो, पण इथं मला नवलच वाटलं की कोणीच केलेलं नाही आणि म्हणजे विशेष वाटलं ह्या गोष्टीचं, म्हणजे कोणाला काही हेच नाही. काही काही भागांचं खरं काही काही हेच असतं, वेगळंच असतं बरं का. म्हणजे पहिलं करत होतो पण आता करत नाही, असं काही काही जणांची रिॲक्शन होती. पण जाऊ दे, असं आपलं आपलं केलेलं आहे. आणि मी जसं की सांगितल्याप्रमाणे सुवासीन कोण नव्हतं, आपलं आपलंच घरच्या घरी सगळं व्यवस्थित केलं, नैवेद्य दाखवला आणि मग नंतर आम्ही जेवण वगैरे केलं.
तर असं केलेलं होतं बघा मी उद्यापनाचा स्वयंपाकसुद्धा तुम्हाला दाखवलेला आहे, काय काय बनवलेलं आहे जेवणामध्ये. देवीला नैवेद्य दाखवून घेतला, त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांनासुद्धा नैवेद्य दाखवला. जे केलेलं आहे ते साध्या भोळं केलेलं आहे. पुण्याला असताना बघा मला खूप हुरूप यायचा आणि मी माझ्या मैत्रिणी होत्या आजूबाजूच्या, मग त्यांना सांगायचे सुवासीन म्हणून एक तरी सुवासीन जेवू घालावी, तर मग मी त्यांना सांगायचे आणि मग असं आमचं व्हायचं. तर इथे तसं नाही, मग म्हटलं आता पुढच्या वेळेस आता आपल्याला कळालेलं आहे इथं काही कोण करत नाहीत, त्यामुळे आपण गावाकडची सुवासीन सांगावी. मग आपल्या जावा भावा भरपूर आहेत, त्या मग गाव काही जवळच आहे, त्यामुळे म्हटलं पुढच्या वेळेस आता असं करावं. ह्या वर्षी झालेलं आहे त्या अशा पद्धतीनं येडं वाकडं साधं भोळं केलेलं आहे. पण आजची पूजा खरंच खूप छान दिसत होती. आणि आता बघू तुळजाभवानी आईसाहेबांचा मुकुट जो आहे तो घेते आता मी. त्या स्वामी लाईफ शीतल ताईंकडं तो मुकुट आहे, तुळजाभवानी आईसाहेबांचा आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. तर असे मुकुट आता आलेले आहेत मार्केटमध्ये. तर म्हटलं आपल्याला भेटला तर आता सध्या ह्या वेळेस अवेलेबल झाला नाही, पण आता वर्षभर आहे आता आपल्याकडं, म्हटलं आता पुढच्या वर्षीसाठी घेऊन टाकावं एक. मी रात्रीच ह्यांना सांगितलं आणि दाखवला तो मुकुट कसा आहे तो. स्वामी लाईफ शीतल ताईंकडं आहे बघा त्या यूट्यूब चॅनलचं, त्यांचं नाव यूट्यूब चॅनलचं, तर त्यांच्याकडं आहे. त्यांना किंमत पण विचारली, म्हटलं आता ऑनलाईन मागवून घ्यावा म्हणजे पुढच्या वर्षीसाठी होईल आपल्याला. मी ह्यांना दाखवलं तर हे म्हणले मागव, खूप छान आहे आणि आईसाहेबांचा आहे म्हटल्यानंतर तर काही विषयच नाही, त्यांना पण खूप आवडला. ते म्हणले घे तुझ्यासाठी एक मस्त असा, आणि पूजेला पण होईल आणि नवरात्रामध्ये सुद्धा होईल. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्यापनाचा कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.